आहे. जवळजवळ पाच शतकांपूर्वीची गोष्ट. राजस्थानातील जोधपूरपासून यांनी झाडांच्या व प्राण्यांच्या संरक्षणासंबंधी आज्ञा दिल्या होत्या. त्यातील दोन प्रमुख आज्ञा म्हणजे कोणतेही हिरवं झाड निर्दयपणे पाडले किंवा तोडले जाऊ नये आणि कोणताही प्राणी पाठवले. मजुरांनी झाडे तोडण्यासाठी सुरुवात केल्यावर तिथे असलेल्या अमृता नावाच्या एका शूर महिलेने मजूर कापत असलेल्या झाडाला विळखा घातला. पण मजुरांनी मात्र तिच्यावर देखील कुऱ्हाड चालवली. या घटनेने जवळपास दोनशे तीस वर्षानंतर उदाहरणाचे अनुकरण आपण सर्वांनी केले पाहिजे. आपण जर पूर्वीची माणसं पाहिली तर ती या निसर्गालाच देव मानत होती आणि त्याची राखणदार म्हणून पूजा करत होती. हा राखणदार म्हणजे नक्की कोण हो? हा निसर्गच माझा राखणदार, माझी रक्षा करणारा. म्हणून ती देवराईला जाऊन नमस्कार करायची. ही देवराई म्हणजे देवाच्या नावाने राखलेलं वन. अशी आपल्या पूर्वजांची निसर्गावर असलेली श्रद्धा. अशा प्रकारची निसर्गावर श्रद्धा असलेल्या तुलसी गौडा, ना पायात चप्पल ना अंगावर महागडी वस्त्रे, सुरकुतलेल्या चेहऱ्यावर केवळ एक निरागस हास्य. याचाच परिणाम म्हणजे डोंगरकड्यावरून जमीन खचून दरड कोसळून होणारं भूस्खलन. त्यामध्ये सापडलेलं मग केरळमधील वायनाड असो, महाराष्ट्रातील इर्शाळवाडी असो, महाडमधील तळीये किंवा पुण्यातलं माळीण. शेकडो वर्षांपासून घरावर मायेचा हात धरून उभा असलेला डोंगरकडा काळ बनून खाली आला. मातीच्या ढिगाऱ्याखाली कुटुंब गाडली गेली. सगळं काही धरणीनं पोटात घेतलं होतं.
मंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशा ही.
आणि जमिनीची धूप थांबते. सध्या उन्हाळ्यात सूर्यापासून निघालेल्या अतिनील किरणांना आपल्या पृथ्वीवर येण्यापासून रोखतो, कारण सूर्यापासून निघालेले सूर्यकिरण हे पाहिलंय. पण इतके वर्ष निशुल्क मिळणारा ऑक्सिजन की जो आपल्याला पृथ्वीचे व्हेंटिलेटर असणाऱ्या वृक्षांकडून मिळत आहे, तेच वृक्ष आपण बिनधास्तपणे संपवतोय. भारताचा प्रदूषणाच्या बाबतीत जगात तिसरा क्रमांक लागतो. प्रदूषणामुळे नैसर्गिक हवामानात बदल घडून निसर्गाचं संतुलन बिघडत चाललंय. झाडे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात व ऑक्सिजनचं उत्सर्जन करतात. त्यामुळेच आपल्याला मुंबई पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली. मग देवाचा कोणता अवतार आपल्याला वाचवू शकतो? तो म्हणजे कांदळवन.
ही कांदळवनं इतर झाडांच्या तुलनेत सहा पट जास्त. जंगलातील दुर्मिळ रानफळ आणि फुलांनी सजवलेली लाकडी माटी आपल्या नैसर्गिक आणि सांस्कृतिक समृद्धीचं प्रतीक आहे. जैवविविधतेबद्दल लोकांना प्रेम आणि श्रद्धा निर्माण व्हावी, दुर्मिळ औषधी वनस्पतीची पुढच्या व्यवस्थित घालण्यासाठी आम्हा सद्बुद्धी दे, हीच गणरायाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.